माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. रत्ना अलकामाई देखे त्रिवेणीची नवलाई. श्रीराम जागर निमित्त मी रामाचे भजन सा सादर करीत आहे. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, वाढला ग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. वाढला ग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. भोळी सीताबाई गेली धर्म घेऊनी, कपटी रावणाने नेली खांद्यावर टाकुनी. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, वाढला ग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. राम लक्ष्मण दोघ धुंडताती वन, जटायू सांगे खूण सीता नेली रावणान. जटायू पाखरू खरे बोलूनी फसला, कपटी रावणाने त्याचा पंख उपटीला. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, वाढला ग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. राम लक्ष्मण दोघे डोंगराच्या आडा, सीता सीता म्हणून राम कवटा कवटाळी तो झाडा. अरण्य वनात कोणी रडते का ऐका, सीतेला समजावयाला बोरी बाबळ्या बायका. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, वाढला ग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. अशोकवनामध्ये कोण करते राम राम, झाडातून बोले अंजनीचा हनुमान. सीतेच्या शोधाला गेला मारुती एकला, मारुती एकला लंका जाळून टाकला. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, वाढला ग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. जाळली लंका तिथे सोनियाचा धूर, अंजनीचा बाळ झाला रावणाचा काळ. मारुती ब्रह्मचारी त्याने मारली भरारी, जाळली लंका सारी सीता मांडली माघारी.
लंकेचा रावण आला गोसावी होऊन, वाढना ग सीता धर्म रेषे बाहेर येऊन, वाढना ग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. धन्यवाद.